परवा दिवशी बारामती ओबीसीची काय ताकद आहे ते महाराष्ट्राला दाखवलेली आहे फक्त दीड दिवसापूर्वी सांगितलं होतं मी बारामतीत येतोय तर दीड दिवसात हजारोचा जनसमुदाय त्या बारामतीच्या प्रांगणात उतरला पुढचा तुमच्या या देवराईचा जो आमदार आहे ना एक मिनिट आहे आता आता शांत विचारांची लढाई या महाराष्ट्रामध्ये ही विचारांची लढाई होती आहे आणि राहणार आहे हा आमदार मी आता या बाप पिंपळगाव मध्ये आलोय आणि मला माहिती आहे माझ्या रक्ताची माणसं तिथं एका टीव्ही चॅनेलवर तो मला काय बोलायला माहितीये का हा म्हटला डॉग आहे म्हणला म्हणजे कुत्र्या कुत्र्या म्हणला मला काय म्हणला कुत्रा आपल्या खंडोबाच्या वाण्याचं असतो त्याला झाला तर त्याच्या पाया आपण पडतो पण हा महामूर्ख आमदार

हे बघा सगळ्यांची नावं घेतोय कुणी राग मानायचं नाही तुम्हाला एकच सांगतो ही विचारांची लढाई आपण लढत होतो दोन अडीच वर्ष महाराष्ट्राला पुढे शाहू आंबेडकरांचं मानवतेचं समतेचं तत्व सांगत राहिलो संविधानाच्या बाहेरचा एकही शब्द बोललो नाही तरी सुद्धा इथला मुख्यमंत्री इथले उपमुख्यमंत्री इथले आमदार इथले खासदार एकही माणूस ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नव्हता किती दिवस आमच्या पत्रकार बांधवांचं स्वळाचार समतेचं तत्व रिझर्वेशन म्हणजे काय अरे गाड्यामध्ये डोंगराच्या कुशीला काभार कष्ट करणारी माणसं आहे अरे आम्ही तुमच्या कधी आडवा आलो नाही तुमच्या वाल्या पाचोळ्यावर पाय माझ्या या बाब पिंपळगावच्या एकाही माणसाला दिला नाही म्हण मूर्को या आमदार आता तुझ्या धुमण्याला जर नाही चालवा घेतलेले मला मला तुमचा हा कार्यक्रमच माहित नव्हता का मंदिरामध्ये बोलतोय खोट्या नाही आता बोलले मी कुठं आहे कुठंवाडी तालुका किल्ले धावून घालायचा आलोय आणि मला फक्त इकडे या जरा थोडं इकडे या जरा थोडं काम आहे चहा पिऊन जावा मला गेवराईमध्ये येऊपर्यंत माहीत नव्हतं की हजारांचा जनसमुदाय सांगतो आपलं आरक्षण गेलं मी जबाबदारीने सांगतोय मला या राष्ट्राचं तात्या आपल्याला हे आरक्षण हा देश हा आमचा महाराष्ट्र चाया चाया। हा आमचा आहे आमचा कुणाचा आहे हा महाराष्ट्र ओबीसीचा आदिवासी बांधवांचा कुणाचा आहे महाराष्ट्र अरे हे आता फुलाच्या जातीचा अरुद्याचा आरोग्याचा भटके मुक्त जाती जमातीचा तो मुरकुले काय बोलला माहितीये का म्हणजे आम्ही चार पिढ्या झालं म्हणा आमदार आहे म्हणा आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो त्याला एक सांगू आपण आम्हाला बाबासाहेबांना मताचा अधिकार दिलाय आणि आम्हाला मताचा अधिकार दिलाय म्हणजे आमच्या पिढ्याने पिढ्या तुम्ही आमदार होणार आणि आम्ही फक्त मत लावणार अजिबात चालणार आहे अरे तू क्षत्रियस ना चॅनलला बोललास आणि चॅनलवरचा माईक करून बोलतोय पण या तरुणा मध्ये कसं आलं काय आणलं मला कळलं सुद्धा नाही राहत माझ्या माता भगिनी तर उपस्थित आहे आपलं आरक्षण काढून घेतलंय ज्याला तुम्ही पिढ्यान पिढ्या योग पंडित गेला की दुसरा पंडित दुसरा पंडित गेला की पवार पवार गेला काय असून तिसरा कोण अरे तुमचं कुठे काय आता पंडित तुम्हाला असा जर अरे ज्याला तुम्ही मतं दिली ज्या तुम्ही पिढ्यान पिढ्या निवडून दिलं त्या माणसाने त्या सभागृहात जाऊन अरे माझ्या परिसरामधली सगळी माणसं माझे असं म्हणायला पाहिजे होत हा माणूस चौथे नापास एका खुलखुळ्याला पाठिंबा द्यायला गेला उगाळ्यामध्ये त्या उगाळ्यामध्ये yeah! मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो माई सारी कोळी तेरी हटकर धनकर समगार बजारी लोणारी परी ढुराव भरशी नाभेक सुतार लोहार कुंभार बेर बेर रामोशी गवळी मुस्लिम समाजातले सगळे ओडीशी बांधव हा महाराष्ट्र तुमचा आहे हा महाराष्ट्र तुमच्या बापाची छागिरी नाही कुर्बानी दिली आणि तुम्ही आमच्या त्या धन्यवाद मत चालो दीड दिवस मला दिवस हा तुम्ही ज्याला तुम्ही मत दिले तो काय म्हणणार त्याच्या पिलावळी न पिरावळी आणि आपले काही चुकलेले मागलेले बांधव असतील ऐका काही बोलायचं नाही गावागावातल्या माणसांची आपल्याला युती करायची काय करायचे युती करायची गावातल्या हर एक माणसाला बरोबर घ्यायचंय तुमची आमची लोकसंख्या किती किती संख्या तुमची आमची साठ सत्तर टक्के ऐंशी टक्के कशी सांगतो ओबीसी मी जयंती एसबीसी एस सी एसटी हाईक किती म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून करताची कर विनंती आहे गावगाड्यातला ओबीसी एक झाला पाहिजे गावगाळ्याला आहे तर आपल्याला जाती एक झाला पाहिजे हे पिरो बादल मुंबईच्या विधानसभेमध्ये फळकलं पाहिजे पुरक काही आपल्याला चांगलं पाहिजे हितच घेतलाय अजून रेवकी देवकीला जायचंयचर वाढलं जायचं हात जाऊ बाया बाप्या सहित माणसं रस्त्यावर उतरले आपली साख अरे भगवान बाबांचा बॅनर काढला गोपीनाथराव म्हणजे पुणेश्वर कायदा देवींचा बॅनर काढला एवढी मस्ती एक एक आपलं मतदान आपल्या माणसाला तुम्ही केलं ना अरे हे नाही जर तुमच्या पायावरती हे डोकं बोलतोय खूप काही बोलता पंचाय मी भाषण करणार नाही मला चार कार्यक्रम आहेत पुढं पण तुम्ही जो उत्साह दाखवला माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत बाळ उपस्थित आहेत या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्राच्या दोन उपमुख्यमंत्र्यांना सुप्रिया सुळे अजितदा पवार शरद चंद्रजी पवार रोहित्या पवार विशरचंद्रजी पवार म्हणलो की नाही सुप्रिया ताईशोळे म्हणलो की नाही अजित दादा पवार म्हणलो की नाही आता तुमचं तुम्हाला म्हणणे कसं व्यवस्थित रोहितला काय म्हणायचं अरे ज्या माणसाने सोशल मीडियाद्वारे गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्यावर हल्ले घडवून आणले अरे गाव उघड्यातले तुम्ही आम्ही माणसं एकत्रित आलो तरी वाहून जाते वाहून मी इथं आलोय मी जबाबदारीने समोर बोललोय हे रिॲक्शन आहे रिॲक्शन मी आगोड बोललो का आपण यांचा अन्याय सहन केला की नाही केला की नाही आपल्याला माता भगिनीनं काय काय बोललं हा माणूस मुंबईमध्ये जाऊन अरे याच्या स्टेजवरती कधी बाबासाहेबांचा फोटो बघितला कुणी कधी महात्मा ज्योतिराव फुल्यांचा फोटो बघितला कधी राजश्री शाहू राजाचा फोटो बघितला कधी अहिल्या जमीनचा फोटो बघितला कधी गाडगेबाबांचा फोटो बघितला कधी जिवा महालेचा फोटो बघितला कधी बेहरजी नाईकांचा फोटो बघितला कधी भगवान बाबांचा फोटो बघितला कधी सेवालांचा फोटो बघितला अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी करणारे जिवा महाले शिवा काशी बरचे नायक तानाचे माणूस आले कुठं आहे त्यांच्या गाडरवर हे राज्य कुणाचं हे राज्य आमच्या हात आता हा सुनील आहे केस दाखल केली बाक पेपर सुनेल त्याच्यावर काय केस दाखल घेतात माझ्यावर केला ना माझ्यावर मग तुम्हाला तुमचं आमदार तुमचं खासदार तुमचं मंत्री आमचं पंचायत राजमध्ये आरक्षण तुम्ही घेतलंय काढून आता आमचं शिक्षण आणि नोकऱ्यांना आरक्षण घेतलंय तुम्ही आता काढून पण तुमच्या आमदारकीचा कि आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गावातनं आमच्या वाड्यावरनं आमच्या रस्त्यावरनं आमच्या पाण्यावर मी yeah! काय बोललो होतो गिरीमध्ये आमची मदत घेऊन तुम्ही आमचं आरक्षण संपवलं आता आमच्या दारात या आम्ही तांदकं काढू दांदक यांनी पाठिंबा दिला गुलाबी नाही झाली आता आमच्या पोरांना कळतंय आमच्या पोरांना वाचायला येतय लिहायला येतय हातात आहे आमच्या माता बहिणींना कळतय किती दिवस तुमची गुलामी सहन करायचे राजसत्ता राजपाठ मागून मिळत नाही तर तो नेहमीच हिसकावून घ्यायचा असतो हे तत्व महाराजा यशवंतराव फुलकऱ्यांनी आम्हाला दिले स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आता एक संतोष वत्सवाक्य बोलतो गावा गावामध्ये जाती जातीची करायची राजकारणाची समाजकारणाची शेती करायची आपले हक्क अधिकार टिकवायचे आणि गाड्यातल्या आपल्या लेकरा बाळांच्या पुढचं भवितव्य आपल्याला वाचवायचं असेल तर रस्त्यावर उतरायचं एवढं मी तुमच्या समोर मनोवत व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं कारण चार सवाय पुढं <laughs> चार सवाय <laughs>

एक दिवस आपल्या जातीसाठी एक दिवस आपल्या मातीसाठी एक दिवस गाव गाड्यासाठी एक दिवस बहुजनांसाठी एक दिवस ओबीसीसाठी तुम्ही आम्ही सगळे एकत्र यायव्या अपेक्षा व्यक्त करतो आणि તમક <northern mermaidaniously tweet> સર સૌાલ સર સ્વાગત ઉદય બુમ ઉદય બુમ સર માહિત માહિત

दहशत घालवण्यासाठी मला परत एकदा दंड थोडकावे लागले पण हे माझ्या टाइम टेबल मध्ये नव्हतं तरी पण ओबीसी बांधव बायपास थांबले आणि ते मला गेवराई मार्गे आमच्या पिंपळगावला घेऊन आलेले आणि आता रेवकी देवकीला जायचंय परत मला किल्ले धारूर तालुक्यामध्ये सभा आहे जायचंय आणि ही जनता हा आवाज आहे जनतेचा त्यामुळं आम्ही आता खूप दिवस सहन केलं आता आमची पोरं गावगाड्यातली पोरं आहेत पोरं पोरकर त्यांनी दांडक्याला हात घातला आता बघा कायदा सुव्यवस्था अराजकता आता ते मुख्यमंत्र्यांनी बघावं आता मंत्र्यांनी बघावं आम्ही रिएक्शन देत आहोत आम्ही आता सहन करणार नाही आणि गावगड्यातले आमची तर कोणाच्या बापाला भिणार नाहीत आणि कोण आडवा आला आम्ही आजपर्यंत संविधानाची भाषा बोलत आलोय आजपर्यंत आम्ही कायदा सुव्यवस्था अहो आमचं वाचवा अहो आमच्यात येऊ नका अहो आमच्यात आलं तर आमचं काय होईल बोलून बोलून झालेलं आहे आता आम्ही डायरेक्ट दांडक्याला हात घालणार कायदा सुव्यवस्था कायदा बघून घेईल मात्र गेल्या पंधरा दिवसापूर्वी दोन गटामध्ये तणाव झाला तुम्ही दंड होते दगडफेक झाली तुमच्यावर हल्ला देखील झाला पोलिसांनी मग तुम्हाला इथून बाजूला त्याच ठिकाणी जनतेचा रोष आहे मी दोन दिवसापूर्वी गेलो। बारामतीत गेलोय बारामतीतल्या चौकात ज्या शरद पवार आणि सुप्रिया सुळेनी रोहित पवार आणि अजितदादा पवारांच्या ह्या आमदारांनी ज्या मनोज जरांगेचा बागनगुवा महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवला ओबीसीचं आरक्षण संपवलं त्या बारामतीत दंड थोपटलेत गेवराई भिवराई सोडा महाराष्ट्रातला ओबीसी जागा झालाय सन्मान्य बाळासाहेबांनी त्या दिवशी पाठिंबा दिलाय आमच्या बहुजन बांधवाने आमचा काळूराम चौधरी दंडे तुपटून बारामतीच्या विचारपीठावर येऊन बोललाय त्यामुळे आम्ही एकटे आहोत ओबीसीला कळत नाही ओबीसी एकत्र येत नाहीत ओबीसी जाती जातीत जाती भांडण आहे डोक्यात काढून टाका सगळीकडे हुँ सगळीकडे are... एक मिनिट एक मिनिट हल्ला झाला त्या गेवराईमध्ये आता मोठ्या उत्साहात तुम्ही स्वागत केले अगदी गेवराई शहराच्या प्रमुख मार्गावर रॅली देखील काढली तसं बघा मला माहितच नव्हतं मी खूप जबाबदारीने मंदिरामध्ये सांगतो मला जायचं होतं अदरनांदूर दारूर तालुक्यातल्या गोखवाडीला जायचं होतं तो माझा नियोजित कार्यक्रम आहे पण इथं हजारोंचा जनसमुदाय या बायपासला थांबलेला होता आणि ते घेऊन आलेले आणि हे ही जनतेची भावना आहे ओबीसीची भावना आहे तीन दलितांची भावना आहे कायदा कानून वाहून जाईल याच्यासोबत संविधानाला मानणारी आम्ही माणसं आहोत ज्या देवाधिकांना जमला नाही तो न्याय आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला होता आणि तो न्याय स्वतःला क्षत्रिय म्हणणाऱ्या जात वर्चस्वाची भाषा बोलणाऱ्या माणसानी तो आमचा न्याय आमचं ताट आमच्या अनात माती कालवण्याचं के काम केलंय त्यांना आम्ही जशाच तसं उत्तर दिलं राज्याच्या कानापऱ्यामध्ये फक्त हाकी आणि हाकेल दिसत आहेत या ओबीसी आरक्षण बसावं मात्र दुसरीकडे जर बघितलं पंकजा मुंडे असतील छगन भुजबळ असतील इतर नेते दिसत नाहीत हाकींनी पुढाकार घ्यावा असा ते सगळे बोलतील योग्य वेळी बोलतील योग्य ठिकाणी बोलतील आणि असू दे ना कायद्याच्या सभागृहात ते बोलतील मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये ते बोलतील अरे रस्त्याची लढाई लढायला आम्ही तयार आहोत ना बोलावं लागेल त्यांना ही बोलावं लागेल बोला आज आठवण येते ती स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची पक्ष पार्टी याच्या पलीकडे जाऊन गावगाड्यातल्या दिनदलितांचा ओबीसीचा भटक्यांचा आवाज बनणारे गोपीनाथराव मुंडे होते आणि अधिकारवाणीने सगळ्यांना सांगणारे गोपीनाथराव मुंडे होते आज त्यांची उन्हे माननीय छेगनरावजी भुजबळ बोलतायत पण त्यांना ट्रोल करायचा प्रयत्न करतोय पण गावगाड्यातल्या आम्ही पोरं सगळी तयार आहोत आमचं नेतृत्व जपू आमचा अधिकार जपू रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयातली लढाई मग तक स्थानिक आमदारला आपण बोललात कसं नाही बोलायचं आहे आता कुठे एक एक शब्द यायला लागलाय लय बोलायचं त्याला तू आम्हाला स्ट्रीट डॉग म्हणला धनगर समाजाच्या मेंढपाळाच्या एका पोराला कुत्र्याची उपमा देणारा हा हरामखोर आमदार अरे तुला मतं किती दिली आम्ही कोण आमदार अरे तू काय कुठला विजया पंडित आता आमचा विद्रोह आहे अरे बाज झालं तुमचं आता नाव घेणं तुमच्या समोर हुसरेगिरी करणं अरे चालू आमच्या मतावर तुम्ही आमचं आरक्षण घालवलं आता आम्ही शिव्या नव आमच्या जर शिव्या चालू झाल्या तर तुमच्या ज्या साडे अठ्ठावीस किलो त्या, त्या बांडगुळाला सांगा आमच्या जर शिव्या चालू झाल्या ना अंगावर कपडे राहणार नाही तुमच्या हा विद्रोह आहे आणि कायदा सुव्यवस्था पाळायचा मुख्यमंत्र्यांनी आता आमचा काय राग आहे आणि आमचं काय आता तांडव आहे हे आता तुम्हाला दिसेल पाटलाचा विरोध अरे झरांगे पाटलाच्या सांगण्यावर सरकारनं जी आर काढलं ना आम्ही आता सरकार झरांगे आमदार हा जगन्नाथाचा रथ आहे परत एकदा सांगतो इथं सखा पाटलाचा पराभव जॉर्ज फर्नांडिसनं केलाय केला आहे इंदिरा गांधीचा पराभव केलाय एकदा जर बहुजन एकवटला माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातला तर तुमचं पाता भोडे नाही केले तर नाव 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 लावणार नाही नाव अके सर आज पुन्हा गेवराई मध्ये बॅनरबाजी पाहायला मिळते चलो मुंबईच्या बॅनरवरन तुमच्यात आणि पंडितांमध्ये वादविवाद पाहायला मिळाला आज पुन्हा विजयाच्या बॅनर विजय पंडित यांनी मध्ये लावले त्याला एकच सांग तुला आम्ही मतदान दिलं तू आमदार झाला म्हणून तू आमच्या कानात उदक सोडलं का तू तीन साडेतीन लाख लोकांचा केअर टेकर म्हणजे प्रतिनिधी होतास अरे लाज वाटायला पाहिजे होती तुला आमच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल शब्द न बोलता तू बेकायदा मागणीला पाठिंबा दिला आता तू हेच मत मागायला आम्ही पण आहे तू पण आहे जे लक्ष्मण हाके जे आहेत ते संवैधानिक भाषा बोलवले त्यांची भाषा आता असंवैधानिक झाली तुम्ही दंडुक्याची भाषा का मिळाली मला नामदेव ढसाळ माहिती आहे हाय फाउंडेशनचा पुरस्कार मिळालेला अमेरिकेच्या त्यांना सुद्धा विद्रोहाची भाषा बोलावी लागली तुम्हाला उचल्या लक्ष्मण माने पद्मश्री तो माणूस बोलताना आमचा विद्रोह आहे आमची वेदना आहे इथल्या आमदारांना खासदारांना विधानसभेला अर्थमंत्र्याला ही आमची वेदना त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही तोपर्यंत आमचं त्यांनी आरक्षण संपवलंय हा विद्रोह आहे कारण ज्यांना संविधानाची भाषा समजत नाही त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देणारी आम्ही माणसं आहोत ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी तुमचं महाराष्ट्रामध्ये ऐकणारच नसतील तर करायचं काय बापाला आम्ही इशारा देऊन आलोय बारामतीत आमची मत जर जागी झाली तिथं सुद्धा आम्ही चालू अरे आमचं लई शोषण केलं यांनी लय शोषण केलं लय बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्हाला राज्य जमात बनायचं आहे आणि हे चाले न पैसा न सत्ता पुन्हा कारखाने कारखान्यातनं हजारो कोटीची माया यांच्या घरात का अफीमचा धंदा आहे काय धंदा यांचा हजारो कोटी रुपये यांच्याकडे येतात हा विद्रोह आहे गाव ओबीसीचा दिनदलितांचा आदिवासींचा धन्यवाद